पानपुरकांतु बाई माता विनी वरच्यावाडी मांडे वाडवळी तो कसो चाळ्या तो कसो तुझ्या पतीर भरला भवानी असा सालाभर प्रमाणे आपला मान्य करून घे. काय जरी अडचण झाली तुझ्या पायाखाली घालून तो सुपतीने त्यांच्या केल्ला करतो सांभाळ करून पुढे त्यांच्या वाडीचे रखवाले.
मांडदेव महाराज की जय! महाराज की जय!
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोहूळ वरची वाडी येथे कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने वाडवळ केला जातं. तर मंडळी, आपण गेल्या वर्षी माझा वाडवळचा व्हिडिओ कदाचित आपण बघितला पण असेल. आता वरचीवाडीमध्ये पोचलो आहे. हे इकडे जेवण बनवत आहेत, इकडे मटण नीट करतायत, चिकन. इकडे मंडळी बसली आहेत. नमस्कार. इलो, इलो, इलो.
मुंबई. बोलतो तर बोला.
ढवळा, ढवळा तुम्ही. हा, ढवळा. हा, या का सुक्या?
सुक्या, सुक्या.
सुक्या.
वाटप घालता नाही, फक्त तेलात परतता.
हा, अच्छा.
मग त्याच्यानंतर वाटप घालणार.
त्याच्यानंतर वाटप घालणार.
आता आला पेस्ट फक्त लावलेली आहे.
हा.
आणि ते का तेल.
तेल लावलं.
तेलात फक्त शिजवतो तेलात.
हा.
तेल ओतलेलं आणि आला पेस्ट. आता त्याला वाटप घालणार.
वाटप घालणार.
आकडे बघ. संतोष भाई, नमस्कार, नमस्कार.
झाला ना?
हा, झाला झाला. हे काय? हे भात.
हा,
भात. हा.
ते उद्देश म्हणजे असं की धार्मिक कार्यक्रम किंवा देवस्थानचे कार्यक्रम आहेत ते प्रत्येक वाडीवर त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे होतात. आमच्याकडे आमच्या पद्धतीत साजरे होतात. की ग्रामीण गरीब या मुलींसुद्धा म्हणजे ग्रामीण भागातली किंवा आमच्या मूळसारख्या अशा कमी म्हणजे डोंगराळ भागातली असून सुद्धा ही जी परीक्षा प्राप्त केली तिचं सुद्धा फार मोठे यश आहे. जवळजवळ.
मार्फत या ठिकाणी जो मांडदेवाच्या या छत्रछायेखाली आपण सर्वजण खूप आनंदाने आणि उत्साहामध्ये राहत आहोत. या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे रेलचेल चालू असते. उदाहरणार्थ माणसं आपण पाहतो समाजामध्ये बरीच माणसं सांगण्याच्या प्रयत्नात असतात, परंतु मला या ठिकाणचं वैशिष्ट्य एक असं वाटलं की या ठिकाणी आपल्या ज्या परंपरा आहेत, ज्या रूढी आहेत, त्याचं मोठेपण जपणारी माणसं आहेत आणि हे फार महत्वाचे आहे. या ठिकाणचे जे सगळे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम आमच्या अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे या मांडदेव मंडळातील सर्व सदस्य असतील किंवा वरचीवाडीचे सर्व पालक असतील, या पालकांच्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून एवढ्या उत्कृष्टरित्या या ठिकाणी साजरे होतात की पाहिल्यानंतर आपल्याला त्याचा आनंद वाटतो, हेवा वाटतो. आपण म्हणतो की तलावामध्ये एखादा बदक पोहताना आपण पाहतो आणि तो बदक पोहत असताना तो दिसायला फार सुंदर दिसतो, मोहक दिसतो, परंतु त्याला ते सुंदर दिसण्यासाठी आपण कधीतरी पाण्याच्या खाली जाऊन पाहिलं पाहिजे. पाण्याच्या खाली जर आपण डोकावलं तर आपल्या लक्षात येतं की त्याला ते वर सुंदर दिसण्यासाठी पायाची अखंडपणे हालचाल पाण्यामध्ये करावी लागते. तशाच पद्धतीने या ठिकाणी जे कार्यक्रम होतात एवढे सुंदर भव्यदिव्य अशा पद्धतीचे कार्यक्रम होतात आणि या कार्यक्रम सुंदर होण्यासाठी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली इथली सगळी संपूर्ण टीम, या टीमचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे, या टीमचं खऱ्या अर्थाने मोठेपण आहे. आपण
जे आराध्यदैवत श्री पावणे देवी, सर्व ग्रामस्थ आज या ठिकाणी आम्हाला आपुलकीने बोलवलं आहे, खरोखरच समाधान वाटत आहे. त्याचबरोबर या धार्मिक कार्यक्रमाबरोबर आमच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा कार्यक्रम इथं संपन्न झाला.
असं म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. आमच्या भिसे सरांचा मुलगा हा गुणवत्तापूर्ण असा अभ्यास करून आपल्याला आपलं नाव चमकवलेलं आहे. त्याचबरोबर माझी विद्यार्थिनी जान्हवी दळवी ही सुरुवातीपासूनच चांगल्या बुद्धिमत्तेची मुलगी होत आहे. मला शाळेत सुद्धा एकदा शिकवल्यानंतर परत शिकवायचं लागत नव्हतं, ते आपणच दुसऱ्या मुलांना शिकवायला ती मदत करायची, मला सहकार्य करायची. त्याचबरोबर या मोहोळ गावात गावडेवाडी शाळेत माझी जवळजवळ अर्धी सर्व्हिस झाली आणि माझ्याकडे असलेल्या कलागुणांचा मुलांमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला. आज खरोखर समाधान वाटतं की आज कला क्षेत्रामध्ये बरीच मुलं चमकलेली आहेत.
श्री पावणादेवी प्रसन्न आणि श्री मांडव प्रसन्न. अतिशय सुंदर अशी मनोगत या ठिकाणी सन्माननीय देवकाते सर आणि सन्माननीय राणे सरांनी या ठिकाणी व्यक्त केली. मी तो या ठिकाणी म्हणावं असं वाटतं की आयुष्य जगलात किती यापेक्षा आयुष्य जगलात कसं हे फार महत्वाचं आहे. तर असंच भरभरून आयुष्य जगणारी ही आपली सगळी वरचीवाडीतली मंडळी. मी तर अगदी विशेष लहान असल्यापासून या ठिकाणी नाटकाच्या निमित्ताने असो किंवा कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येतो. आणि माझा जेव्हा 10वीमध्ये पहिला क्रमांक आलेला 95 साली, त्यावेळी या वाडीत देखील माझं कौतुक केलेलं. आणि त्यानंतर मी पावणादेवीच्या कृपेने, म्हणजे असं मोठेपण सांगत नाही, लहान मुलं या ठिकाणी ऐकायला आहेत. अतिशय सामान्य कुटुंबात बाळांना आमचा जन्म झाला. प्रोत्साहन का दिलं पाहिजे, तर ज्यावेळी आपल्याला प्रोत्साहन मिळतं, म्हणजे इथे जर आता बघितलं ना तर बघायला खूप छान वाटतं. आपल्या इथे जे मंडळी गोष्टी आहेत ना, ती आपापल्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी आहेत. तहसीलदार आहेत, RTO आहेत, पोलीस आहेत, उद्योजक आहेत, शिक्षक आहेत आणि देवस्थान कमिटीची देखील सगळी मंडळी आहेत. म्हणजे एवढा मॉब आपल्या गावामध्ये तुम्हाला क्वचित काही ठिकाणी पाहायला मिळेल. आणि एवढी सगळी मंडळी एकत्र आणण्याचं स्किल हे खरंच नाना पटेल तुमच्याशिवाय किंवा इथल्या या लोकांना जमू शकतं. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण या लोकांसाठी.
ग्रामदेवता पावणादेवी, मांडदेव आणि विद्येची देवता सरस्वती आणि भक्तीची देवता गणपती गजानन. आज या ठिकाणी वाडवळ्याचा पारंपरिक कार्यक्रम आणि त्याचं औचित्य साधून या वरचीवाडी मंडळाने दोन मुलगी आपल्या गावातील, म्हणजे भिसे सरांचा मुलगा आणि दळवींची मुलगी, ही दोघे जण विशेष प्रावीण्याने पास झाली. नवोदय विद्यालय सांगलीला आहे आणि ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. आणि त्या ठिकाणी जो विद्यार्थी जातो तो खरोखर चमकतो, तो हिरा म्हणून गणला जातो आणि तो एक class 1, class 2, super class 1 officer जातो, अशी ख्याती आहे. आणि या बालकाचं, भिसे सरांच्या मुलग्याचं जे इथे या आपल्या मांडावरती काय होत आहे, तो सत्कार केलेला आहे त्यांचा दोघांचाही. त्यांना मी त्यांच्या पुढील वाटचालीस सर्व अखिल गावाच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच ही आपली
कामगिरी केलेल्या दोन विद्यार्थ्यांचा इथे सत्कार होत आहे. ही अतिशय आनंददायी घटना आहे. आपल्या गावच्या विद्यामंदिरची विद्यार्थिनी कुमारी जान्हवी हिने शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीत चौथी येण्याचं जो मोठे यश मिळवले आहे, त्याबद्दल तिचे आणि तिच्या आई वडिलांचे हार्दिक अभिनंदन. त्याची नवोदय विद्यालय सांगली येथे निवड झाली आहे, त्याबद्दल त्याचं आणि भिसे सरांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन.
नमस्कार. या ठिकाणी आदरणीय अण्णा रासम, या वरच्यावाडीतील सर्व ग्रामस्थ आणि पूर्ण हरकुळ गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना मी नमस्कार करतो. सर्वप्रथम या ठिकाणी माझा मुलगा अर्णव याचा आपण या मंडळाच्या वतीने वृद्ध असा सत्कार केला, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. खरं सांगायचं म्हणजे तर हरकुळ गावामध्ये मला या ठिकाणी प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरी करत असताना एक 14-15 वर्ष झालेली आहे आणि 14-15 वर्षामध्ये अतिशय जिव्हाळ्याचं नातं या सर्व लोकांशी माझं झालेलं आहे. म्हणजे घरातीलच व्यक्ती म्हणून मला तुम्ही पाहता. मोहोळ गावामध्ये असताना मी या शाळेतून जाताना अक्षरशः रडलो. म्हणजे असं वाटलं की मला इथून जायचंच नाहीये, एवढं प्रेम मला या मोहोळ भागातील खास करून सर्व लोकांचं लाभलं आणि मी त्यांच्या कुटुंबातला एक झालो. मी नौका होतो, तर नौका असताना सुद्धा त्यावेळी अनेक या ठिकाणी मान्यवर व्यक्ती होते. त्या बाबा वालकर सन्माननीय आहेत. अण्णा तर आमच्या सतत आम्हाला मार्गदर्शन करत असायचे. तानाजी परबांसारखी माणसं या ठिकाणी होती आणि अशी अनेक जुनी जाणती माणसं या ठिकाणी होती आणि त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेत घेत पुढे येथे अनुभव, वेगवेगळे अनुभव आम्हाला येत आले. आणि येथील एक चांगला जो वारसा होता तो पारंपरिक ज्या आपले सण उत्सव आहेत ते जपण्याचा. आज आपण जर पाहिलं तर ज्या परंपरा आहेत, पूर्वीच्या परंपरा आहेत, लोप पावत चाललेल्या आहेत आणि त्या पुढच्या पिढीला कदाचित त्या माहीत पण असणार नाहीत. काही वेळा आपली मुलं मुंबईला गेली की त्या ठिकाणी कायमस्वरूपी थांबतात, त्या गावाला येत नाही आणि मग त्यांना घरच्या ज्या परंपरा आहेत त्या काही समजत नाहीत. त्या चालीरीती परंपरा अशाच 500 वर्षापासून या ठिकाणी आदरणीय रासम साहेबांनी सांगितलं की ही परंपरा या ठिकाणी सुरू आहे. मग या परंपरा पुढील पिढीला या माहीतच असल्या पाहिजेत आणि तो मोठा वारसा मात्र या हरकुळ खुर्द गावाने निश्चितच जपलेला आहे. ज्या परंपरा आहेत त्या तशाच पुढे चालू ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये विविध बदल आम्हाला दिसले आणि ते अतिशय नियोजनबद्ध असे प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी या वरच्यावाडी मांडदेव मित्रमंडळ असेल आणि संपूर्ण गावाचा नियोजनबद्ध असा कार्यक्रम, हा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या परंपरा असतील या जपल्या जात आहेत आणि तो ठेवा हा अमूल्य ठेवा आहे. मला एक सांगावंसं वाटतं की संत तुकाराम महाराजांनी असं सांगितलेलं आहे की संसारातून परमार्थ कसा करावा. तो संसारातून परमार्थ हे आपल्या हरकूळ खुर्द भागातील सर्व माणसं करतात आणि तो आदर्श आमच्यासारख्या नव्या पिढीला देतात. त्याबद्दल या सर्व आम्ही हरकूळ खुर्द भागातील लोकांना सलाम आहे. कारण संसारातून परमार्थ करणं फार मोठी कसरत आहे आणि ती आपण सर्वजण करताय. एक सांगावंसं आनंदाने वाटतं की या ठिकाणाहून आम्हाला जावंसंच वाटत नाही. जेव्हा पाहुणा घरी येतो त्या पाहुणा आल्यानंतर त्याची जी उठाबस केली जाते त्याच्याही जास्त पटीनं उठाबस या मोहोळ भागातील ग्रामस्थ आमचे करतात. त्याबद्दल खरोखर अगदी मनापासून मी ही गोष्ट सांगतो. आता जी एक गोष्ट आहे, काल आम्ही त्या ठिकाणी बुधवारी आलो होतो. अण्णा म्हणाले की तुम्ही उद्या कार्यक्रमाला आमच्या यायला पाहिजे, असा असा कार्यक्रम आहे, तुमच्या मुलाला पण घेऊन या आणि सोबत सर्व राणे सर आहे, देवकाते सर आहे, तुमच्या आणि घरच्या मंडळींना पण घेऊन या. म्हटलं ठीक आहे, येतो. परत आता येताना आमच्या दोन दिवस विचार चालूच होता, आम्हाला या कार्यक्रमाला जायचं आहे. काही निमित्त कामानिमित्त देवकाते सर अगदी पुढावरून ते आता आलेले आहेत, अगदी 8:30 वाजता. म्हटलं आम्हाला 8:30 वाजता फोंड्यातून निघायचं, आम्ही सुद्धा कणकवलीला काही कार्यक्रमानिमित्त गेलो, पण आपल्याला बरोबर.
आणि देवता श्री मांडदेव तसेच या वाडीतील ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे हे जे मंडळ आहे या मंडळाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व या ठिकाणी असलेले नागरिक, हितचिंतक, आजचा जो हा कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला आधी प्रथमतः आम्हाला बोलावलं त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. आमच्या या गावामध्ये तुमचा आम्हाला सतत आदर वाटतो. एकदा नव्हे तर अनेकदा आपण आम्हाला बोलवता, हा आपल्या मनाचा खूप मोठेपणा आहे. आणि आज आपण जर बघितलं तर आज जुनी पिढी जी आहे की नाही, जुनी पिढी नव्या पिढीला आपल्या बरोबर घेऊन चालते. कारण ज्या काही आपल्या चांगल्या परंपरा ज्या आहेत ह्या निर्माण करून जवळून पाहिलं आहे. जरी इथे यायला नाही मिळालं तरी युट्यूब सारख्या विविध माध्यमातून पाहिलं आहे. आपण जे काम करता ते पाठीवर थाप मारता, सगळ्यांना जवळ करता, तुम्ही गावाचा एकोपा जपता, तुम्ही सगळ्यांना आपले मानता. आणि ही जी काय जी बाब आहे ही आज दुर्लभ होत चाललेली आहे आणि ही बाब तुम्ही अखंड जपत आहात.
या कार्यक्रमाला लगेचच आम्ही सुरू करीत आहोत, सुरू करत आहोत. तर मेळदा स्वामी रसम सरपंच यांनी सर्वांनी आता मंडपात यायचं आहे. हा स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपलेला आहे. आता धार्मिक कार्यक्रमाला आम्ही तुमच्या सर्वांच्या साक्षीने किंवा तुमच्या सर्वांच्या प्रेमाने सुरुवात करीत आहोत. धन्यवाद, धन्यवाद. स्वामी रसम आणि सरपंच साहेब पण आलेत ना? मांडव मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. वार्षिक कामावर.
गावकर, गावकर.
2 मिनिटं इकडे राहण्यासाठी उभे राहायचं पण आहे. तसेच एक खाजगी सूचना, या कार्यक्रमासाठी पाहुणे मंडळी आलेले आहेत, तर पाहुणे मंडळाचं प्रथम स्वागत होईल. वाडीतील जे आपले ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत ते आपण नंतर प्रसादाचा लाभ घ्या. ही सूचना पूर्ण लक्षात ठेवा. जर निदर्शनात आला.
आणि समई. आहे सगळं.
चवट्या वारच्या पुरसान आदिया कुक्का शिंगोळ चळ्या होड्या चळ्या होड्या पानपुरकान तू बाई मच्चा विनी वरच्यावाडी मांडे वाडवाडी जो कसो चाळ्या तो कसो तुझ्या पतीर भरला बुवानी असा साला प्रमाणे आपला मान्य करून घे. काय जरी अडचण झाली तुझ्या पायाखाली घालून त्या सुपतीने त्यांच्या केल्ला करतो मुला बाळा नोकरी धंदा घेत नवरा सांभाळ करून पुढे त्यांच्या वाडीचे रखवाले.
माते की जय, मांडदेव महाराज की जय, महाराज की जय.
पाया पडा. दोन वाडी.
दोन वाडी पाणी
तांबे
पाणी.
आणि जी वस्तू घ्या, वस्तू आता तुमच्या हातात. घेऊन आहे.
बाहेर वाडीतील किंवा पाहुणे असे बसले शिल्लक कोणात काय?
बसले.
हा.
तरी अशा प्रकारे आज वरचीवाडी मोहोळ येथील वाडवळ कार्यक्रम पार पडला आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. माझ्यासोबत आता सुमित आहे हा बघा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.